एक सुंदर असा समुद्रकिनारा, त्यात रविवारची संध्याकाळ, सुट्टीचा दिवस, हजारो लोक एका पवित्र सणासाठी एकत्र जमा झालेत. लहान मुलं खेळतायत, म्युझिक सुरू आहे, सुंदर अशी लाइटिंग देखील करण्यात आली आहे. सगळं वातावरण कसं अगदी किती शांत आणि आनंदी. पण अचानक फटाक्यांसारखे आवाज येऊ लागतात. लोकांना वाटतं हा या सुरू असलेल्या सणाचा काहीतरी भाग आहे. पण जेव्हा पहिली किंकाळी ऐकू येते आणि लोक रक्ताच्या थरोळ्यात पडताना दिसतात, तेव्हा अनेकांच्या काळजाचा थरकाप उडतो. 14 डिसेंबरची ती संध्याकाळ ऑस्ट्रेलियासाठी आणि मानवतेसाठी काळी संध्याकाळ ठरली. सिडनीच्या प्रसिद्ध बॉन्डी बीचवर ज्यू समुदायाच्या हनुक्का उत्सवात जे घडलं ते ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. या घटनेनं केवळ ऑस्ट्रेलियातच नाही तर संपूर्ण जगाला हादरवून सोडलाय. सण उत्सवाचा आनंद, दिव्यांचा झगमगाट आणि समुद्राच्या लाटांचा आवाज, पण एका क्षणात या आनंदाचं रूपांतर किंकाळ्यांमध्ये झालं. दिव्यांच्या लखलखाटात रक्ताचे सडे पडले गेले आणि हसत्या खेळत्या चेहऱ्यांवर मृत्यूची सावली पसरली. ज्यू समुदायाचा पवित्र हनुक्का उत्सव साजरा करण्यासाठी जमलेल्या निष्पाप नागरिकांवर, लहान मुलावर अंधाधुंद गोळीबार करण्यात आला. म्हणूनच नेमकं काय घडलं काल ऑस्ट्रेलियामध्ये, कोण होते ते नराधम ज्यांनी बाप लेकाच्या नात्याला काळीमा फासली आणि मृत्यूच्या तांडवातही दुसऱ्या बाजूला माणुसकीचं दर्शन घडवून अनेकांचे जीव वाचवणारा तो हिरो कोण होता, सगळंच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. तर बघा मंडळी, सदर घटना घडली 14 डिसेंबरला रविवारी. स्थळ होतं ऑस्ट्रेलियातल्या सिडनी शहरातला प्रसिद्ध बॉन्डी बीच. तिथं ज्यू लोकांचा हनुक्का नावाचा उत्सव सुरू होता. याला दिव्यांचा सण असंही म्हणतात. जसं भारतात कसं दिवाळी, अगदी तसंच काहीसं. चाबाद नावाच्या एका संघटनेनं तिथं चानुका बाय the C नावाचा एक कार्यक्रम तिथं आयोजित केलेला होता. सुट्टीचा दिवस असल्यानं पर्यटकांची आणि स्थानिकांची प्रचंड गर्दी झालेली होती. अंदाजे 1000 ते 2000 लोक तिथं उपस्थित होते. त्यात लहान मुलं होती, वृद्ध होते आणि आपल्या कुटुंबासोबत वेळ घालवणारे अनेक नागरिक होते. स्थानिक वेळेनुसार संध्याकाळचे 6:47 झाली होती. आर्चर पार्क जवळ जिथं बीचकडे जाण्यासाठी एक पादचारी पूल आहे, तिथं अचानक स्फोटांचे आवाज सुरू झाले. टॅबी विल्सन नावाच्या प्रत्यक्षदर्शीनं सांगितलं की सुरुवातीला त्यांना वाटलं की फटाक्यांची आतषबाजी सुरू आहे, पण एका पाठोपाठ एक असे 20 आवाज आले. पण जेव्हा आकाशात हेलिकॉप्टर घिरट्या घालू लागलं तेव्हा लोकांना धोक्याची जाणीव झाली. दोन व्यक्ती काळे कपडे घालून तिथं आल्या होत्या. त्यांच्या हातात सेमी ऑटोमॅटिक रायफल्स होत्या आणि काही काळाच्या आतच त्यांनी बेछूट गोळीबार सुरू केला. त्यांनी एक साथ 500 पेक्षा जास्त राऊंड्स फायर केले. लोक जीव वाचवण्यासाठी इकडं तिकडं धावू लागले. काहींनी इमारतींचा आश्रय घेतला तर काही जण बीचवरच लपून बसले. आता या अमानुष हल्ल्याचे आकडे ऐकले की अक्षरशः अंगावर काटा येतो. सुरुवातीला 12 मृत्यूंची बातमी आली होती, पण आता हा आकडा जवळपास 16 मृत्यूंवर पोहोचलाय. शिवाय 40हून अधिक लोक हे जखमी झाले असल्याची बातमी समोर आली आहे. मृतांमध्ये एका 12 वर्षांच्या चिमुकल्याचाही समावेश आहे. विचार करा, विचार करा, त्या पालकांवर काय बीतली असेल ज्यांनी आपल्या मुलाला सण साजरा करण्यासाठी तिथं नेलं होतं आणि आता फक्त त्याचा मृतदेह त्यांच्या हाती लागलाय. या हल्ल्यात अनेक जण जखमी झाले आहेत. काहींनी जीव वाचवण्यासाठी जवळच्या इमारतींमध्ये आश्रय घेतला, तर काहींनी बीचवरच लपून राहणं पसंत केलं. न्यू साऊथ वेल्सचे आरोग्यमंत्री रायन पार्क यांनी सांगितलं की अजूनही 3 मुलांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पण मानवतेचं सर्वात भीषण रूप त्या रात्री अख्ख्या जगानं पाहिलं. आता असा प्रश्न पडतो की इतक्या निर्घृणपणे सामान्य लोकांवर गोळी झाडणारे हे सैतान नेमके कोण होते? पोलीस तपासात जी माहिती समोर आली आहे ती धक्कादायक आहे. माध्यमात आलेल्या माहितीनुसार हे हल्लेखोर दुसरे तिसरे कोणी नसून एक बाप आणि त्याचा मुलगा होते. यातल्या 50 वर्षीय बापाचं नाव साजिद अक्रम आणि त्याच्या 24 वर्षीय मुलाचं नाव नवीद अक्रम असं आहे. अमेरिकेच्या गुप्तचर यंत्रणेनं दिलेल्या माहितीनुसार हे दोघेही मूळचे पाकिस्तानचे आहेत. साजिद अक्रम हा पाकिस्तानी लष्करातील निवृत्त जनरल असल्याचा दावाही काही जणांकडून करण्यात आलाय. तर मुलगा नवीद हा गवंडी काम करत होता आणि त्याची नोकरी ही नुकतीच गेलेली होती. ते दोघेही सिडनीच्या दक्षिण पश्चिमेकडील बोनिरिग भागात राहत होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 50 वर्षीय साजिदचा घटनास्थळीच मृत्यू झाला. पोलिसांच्या गोळीबारात तो ठार झाला, तर त्याचा मुलगा नवीद अक्रम हा गंभीर जखमी असून त्याला अटक करण्यात आली आहे. सगळ्यात संतापजनक गोष्ट म्हणजे साजिद अक्रमकडे बंदुकीचा परवाना होता. त्याच्या नावावर एक दोन नाही तर तब्बल 6 शस्त्रांची परवाने होते. त्याच्याकडे 6 शस्त्र ही नोंदणीकृत होती. या वैध परवान्याचा वापर करूनच त्यानं हे राक्षसी कृत्य केलं. इतकंच नाही तर त्याच्या गाडीजवळ पोलिसांना 2 सक्रिय स्फोटकं म्हणजेच IED देखील सापडली, जी पोलिसांनी वेळीच निकामी केली. जर त्या स्फोटकांचा स्फोट झाला असता तर कल्पनाही करवत नाही की इतकी मोठी जीवितहानी झाली असती आणि हा मृतांचा आकडा 16च्या कितीतरी पटीनं जास्त असता. म्हणजे हा हल्ला अत्यंत नियोजनबद्ध होता. हे लोक जूनच्या सणाची वाट पाहत होते. ज्यू समुदायाला टार्गेट करून त्यांच्या आनंदाच्या दिवशीच आघात करण्याचा त्यांचा मनसुबा होता आणि दुर्दैवानं त्यात ते काही अंशी यशस्वी झाले. म्हणजे ज्यावेळी मृत्यू समोर उभा असतो तेव्हा दोनच गोष्टी घडतात. एक तर माणूस पळून जातो किंवा तो त्या परिस्थितीशी लढतो. त्या दिवशी बॉन्डी बीचवर शेकडो लोक पळत होते, पण एक माणूस मात्र लढत होता. त्याचं नाव आहे अहमद अल अहमद. अहमद हे एक साधे फळ विक्रेते आहेत, 43 वर्षांचे, 2 मुलांचे बाप. जेव्हा गोळीबार सुरू झाला तेव्हा लोकांची पळापळ सुरू झाली, पण अहमद पळाले नाहीत. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये दिसतंय की हा माणूस स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्या बंदूकधारी दहशतवाद्यांच्या दिशेनं धावला. अहमद यांनी त्या दहशतवाद्याला मागून पकडलं, त्याच्याशी झटापट केली आणि त्याच्या हातातून ती रायफल हिसकावून घेतली. विचार करा, समोर AK-47 सारखं शस्त्र आणि हा माणूस रिकाम्या हाताने लढतोय. या झटापटीत अहमद यांना 2 गोळ्या लागल्या, एक खांद्यावर आणि एक हातावर. त्याचे चुलत भाऊ मुस्तफा सांगतात, अहमदला बंदूक कशी चालवायची माहीतही नव्हतं, त्याला फक्त लोकांना वाचवायचं होतं. आज अहमद रुग्णालयात आहेत.
त्यांच्यावर शस्त्रक्रिया झाली आहे. ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान असो किंवा सामान्य नागरिक, आज सगळेच अहमद यांना हिरो मानतायत. न्यू साऊथ वेल्सचे प्रीमियर क्रिस मिन्स यांनी सांगितलं की त्याच्या धाडसानं आज अनेक जीव वाचवले आहेत. पण एकूणच बघायला गेलं तर अहमद यांनी हे सिद्ध केलं की दहशतवादाला धर्म नसतो, तसंच माणुसकीलाही धर्म नसतो. एक मुस्लिम व्यक्तीनं ज्यू बांधवांचे प्राण वाचवण्यासाठी आपला जीव धोक्यात घातला. बाकी हाच एक या अंधाऱ्या रात्रीला आशेचा किरण होता असं म्हणावं लागेल. म्हणजे या घटनेचा आणखी एक पैलू म्हणजे घटनास्थळी उपस्थित असलेला एक जगप्रसिद्ध चेहरा, इंग्लंड क्रिकेट टीमचा माजी कॅप्टन मायकल वॉन. आपण वॉनला क्रिकेटच्या मैदानात अनेकदा कठीण प्रसंगांचा सामना करताना पाहिलाय, पण त्या दिवशी बॉन्डी बीचवर तो सुद्धा मृत्यूच्या तांडवात अडकला होता. ज्या ठिकाणी हल्ला झाला तिथल्याच एका रेस्टॉरंटमध्ये वॉन होते. गोळीबार सुरू झाल्यावर ते रेस्टॉरंटमध्ये लॉक झाले. त्यांनी नंतर सोशल मीडियावर लिहिलं की रेस्टॉरंटमध्ये लॉक होणं हे अत्यंत भीतीदायक होतं. सुदैवानं ते सुरक्षित घरी पोहोचले, पण त्या काही तासांच्या भीतीने त्यांनाही हादरवून सोडलाय. त्यांनी त्या धाडसी व्यक्तीचं म्हणजेच अहमद यांचं आणि पोलिसांचं मनापासून आभार मानले आहेत. पण मंडळी, या हल्ल्याचे पडसाद आता जगभर उमटत आहेत आणि त्यावरून राजकारणही तापलंय. ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँथनी अल्बानीज यांनी या घटनेचं वर्णन धक्कादायक आणि अत्यंत अस्वस्थ करणारं असं केलंय. ते म्हणाले, ऑस्ट्रेलियन ज्यूंवर हल्ला म्हणजे प्रत्येक ऑस्ट्रेलियन नागरिकावर हल्ला आहे. आपल्या देशात द्वेष आणि हिंसाचाराला थारा नाही. दुसरीकडे इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी अतिशय आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यांनी थेट ऑस्ट्रेलिया सरकारच्या धोरणांवर बोट ठेवलाय. नेतन्याहू म्हणाले की त्यांनी 3 महिन्यांपूर्वीच ऑस्ट्रेलियाच्या पंतप्रधानांना इशारा दिला होता की त्यांची धोरणं ज्यू विरोधी तत्वांना खतपाणी घालतायत. हा हल्ला त्या दुर्लक्षांचा परिणाम आहे असं त्यांचं म्हणणं आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या घटनेचा तीव्र निषेध केलाय. त्यांनी म्हटलंय की भारत दहशतवादाविरोधात शून्य सहिष्णुतेचे म्हणजेच झिरो टॉलरन्सचे धोरण राबवतो आणि या दुःखाच्या प्रसंगी आम्ही ऑस्ट्रेलियाच्या जनतेसोबत आहोत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी याला भयानक घटना म्हटलंय, तर ब्रिटिश राजे चार्ल्स यांनी या घटनेविषयी तीव्र दुःख व्यक्त केलंय. इराणनेही दहशतवाद कोणीही केला तरी त्याचा निषेधच झाला पाहिजे अशी भूमिका मांडत या हल्ल्याचा निषेध व्यक्त केलाय. या घटनेमुळे मेलबर्नमधील हनुका फेस्टिवल सध्या रद्द करण्यात आलाय. संपूर्ण ज्यू समुदायामध्ये भीतीचं वातावरण आहे. बाकी या घटनेचा पोलीस तपास वेगानं सुरू आहे. पोलिसांनी नवीद अक्रमच्या घरांवर छापे टाकलेत. तिथं ऑनलाईन कट्टरतावाद आणि दहशतवादी साहित्याचा तपास सुरू आहे. बोनिरिक परिसरातून एका पुरुष आणि एका महिलेलाही पोलिसांनी या घटनेसंदर्भात ताब्यात घेतलंय. त्यांचा या हल्ल्याशी काही संबंध आहे का हे आता लवकरच स्पष्ट होईल. पण एकूणच बघायला गेलं तर सिडनीमधला हा हल्ला फक्त एका शहरावर झालेला हल्ला नाहीये, तर तो आपल्या एका सुरक्षिततेच्या कल्पनेवर झालेला हल्ला आहे. या घटनेत एकूण 16 लोकांचा मृत्यू झालाय आणि एक जण आजही रुग्णालयात मृत्यूशी झुंज देत आहेत. मेलबर्नमधला हनुका फेस्टिवल मगाशीच सांगितल्याप्रमाणे रद्द करण्यात आलाय. भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. जाता जाता काही प्रश्न मनात घर करून राहतात. एका सणाच्या दिवशी, आनंदाच्या क्षणी जेव्हा जग शांततेचा संदेश देणाऱ्या दिव्यांचा उत्सव साजरा करत होतं, तेव्हा या नराधमांनी अंधार का पसरवला? एका 12 वर्षाच्या मुलाचा काय दोष होता? त्या बाप लेकाला ज्यांनी एकाच घरात राहून हे कटकारस्थान शिजवलं, त्यांना कधीतरी स्वतःलाच आरशात बघताना लाज वाटली नसेल का? अहमद अल अहमद सारखे लोक आहेत म्हणून अजूनही आशा जिवंत आहे. एका बाजूला द्वेषानं पेटलेले ते बापलेक आणि दुसऱ्या बाजूला प्रेमासाठी आणि रक्षणासाठी रक्ताचं पाणी करणारा अहमद. निवड आपली आहे, आपल्याला कोणता रस्ता निवडायचा आहे? आज बॉन्डी बीचवर शांतता आहे, पण ती स्मशान शांतता आहे. तिथले लावलेले बॅरिकेड्स, पडलेले बूट्स आणि विखुरलेलं सामान त्या भयानक रात्रीची साक्ष देत आहेत. आपण फक्त प्रार्थना करू शकतो की मृतांच्या आत्म्याला शांती मिळो आणि जखमी लवकरात लवकर बरे होत. जगभर दहशतवादी हल्ले होत असताना भारतानंही आपल्या देशातल्या सुरक्षेसाठी आणि दहशतवादाच्या समूळ उच्चाटनासाठी पावलं उचलली पाहिजेत. हाच धडा यातून आता मिळतोय. ऑस्ट्रेलियामधील या घटनेमध्ये मृत पावलेल्या पवित्र स्मृतीस विशेष भारीच्या टीमकडून आपण भावपूर्ण श्रद्धांजली देऊयात. बाकी तुम्हाला या घटनेबद्दल नेमकं काय वाटतं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच आपल्या विशेष भारीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.